दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी तालुक्यातील पत्रकारांना शिवीगाळ, धमक्या आणि संपवण्याच्या इशाऱ्यांचा व्हॉइस ऑफ मीडियाकडून तीव्र निषेध करण्यात आलाय. लोकशाहीचा चौथा स्तंभ मानल्या जाणाऱ्या पत्रकारांवर होत असलेले हल्ले, अडथळे आणि दबावाचे प्रयत्न लोकशाहीस घातक असल्याचं सांगत व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष तथा पुढारीचे प्रतिनिधी विकास काजळे यांनी या विरोधात कडक भूमिका घेतली आहे. पत्रकार समाजातील प्रत्येक घटकाचे प्रश्न मांडतात, प्रशासनाला जबाबदार धरतात आणि जनतेसाठी संघर्ष करतात. अशा पत्रकारांना धमक्या देणे, बातम्या थांबविण्याचा प्रयत्न करणे किंवा जीव घेण्याची भाषा करणे हे विघातक प्रवृत्तीचे दर्शन घडवणारे असल्याचे काजळे यांनी स्पष्ट केले.
तालुक्यातील अनेक भागांमध्ये अनेक प्रश्न आहेत आणि हे प्रश्न मिटवताना पत्रकार असतील, काही समाजसेवी संघटना असतील, ह्या ज्यावेळेस वार्तांकन करत असतात किंवा मार्ग शोधण्याचा प्रयत्न करत असतात, अशा वेळेस तालुक्यातील कोणत्याही व्यक्तीने अशा वार्तांकन करताना कुणालाही धमकावू नये, ही या माध्यमातून सर्वांना विनंती आहे. कारण कायदे इतके कडक झालेले आहेत की या कायद्यांच्या कचाट्यामध्ये कोणीही सापडू नये अशी आमची पत्रकारांची वैयक्तिक इच्छा आहे. आणि कोणाचाही प्रश्न मांडण्यासाठी पत्रकार सदैव तालुक्यामध्ये हजर असतात. त्यांच्या जीवाची काळजी न करता कोणत्याही प्रश्नावरती भांडण्यासाठी ते प्रशासनाबरोबर तयार असतात. त्यामुळे पत्रकारांना देखील सहकार्य करणं हे सर्वसामान्यांचं कर्तव्य आहे. त्यामुळे कोणत्याही पत्रकारावरती हल्ला होणार नाही किंवा कोणत्याही पत्रकाराला धमकी देणं अशा प्रकारचे जर पुन्हा प्रकार घडले तर त्यावरती कायद्याने कारवाई करण्यात येईल, असं सज्जड आवाहन आम्ही या माध्यमातून करत आहोत.
घोटी शहरातील ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान राखून पोलिसात दाखल केलेली तक्रार मागे घेऊन विकास काजळे यांनी मनाचा मोठेपणा दाखवला असला तरी पत्रकारांना धमक्या देण्याचे प्रकार अजिबात सहन केले जाणार नाहीत असा सज्जड इशारा देण्यात आलाय. पत्रकार बांधव हे सज्ज असून कुठल्याही परिस्थितीत अन्यायकारक गुंड प्रवृत्ती सहन केली जाणार नाही असा ठाम इशारा व्हॉइस ऑफ मीडियाने दिलाय. इगतपुरी तालुक्यातील police प्रशासनाने अशा प्रवृत्तीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.